पूर्णा येथील गौरशिवारातील पाच एकर जमिनीवर विनापरवाना उत्खनन रस्ता बंद खोल खड्डे माटो कार्लो कंपनीवर शेतकऱ्यांचा तीव्र संताप हस्तक्षेप करून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याची मागणी पूर्णा तालुक्यातील गौरशिवारात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचे काम सुरू असून तेथील गट क्रमांक चारशे येथे विनापरवाना सुरू असलेल्या उत्खननामुळे माटो कार्लो कंपनीने गट क्रमांक चारशे येथील तब्बल पाच एकर शेत जमिनीची प्रचंड अवैध उत्खनन करून परिसरात जेसीबी आणि मशिनरीच्या सहाय्याने खोदण्यात आलेल्या खड्ड्यांमुळे शिवाराचा संपूर्ण भूभाग झाला आहे या जमिनीवर ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीपर्यंत जाण्यासाठीचा सा मुख्य मार्ग पूर्णपणे बंद पडला आहे उत्खनन करणाऱ्यांनी कोणताही पर्यायी रस्ता उपलब्ध करून न दिल्याने शेतकऱ्यांचे दैनंदिन कामकाज पूर्णपणे विस्कळीत झालंय शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की परवानगी नसतानाही उत्खनन सुरू ठेवण्यात आले मोठ्या मशनरीचा सततची धूळ आणि ट्रक डम्पर सततच्या वर्दरीमुळे परिसरातील शांतता भंग झाली आहे पिकावर धूळ साचत आहे तर खोदकामामुळे पाणी वाहण्याचे नैसर्गिक मार्ग देखील बदलले आहे गट नंबर आमच्या शेती आहे तिथं त्याचं काम चालू आहे काम चालू असताना आम्ही ते पोल रवू लागले होता राहतो आम्ही काय म्हणलं त्याला की बाबा पोल तुम्ही रवायला आम्हाला जायला वाट पाहिजे ते काय म्हणले वाट नाही काही नाही सध्या तसंच काम चालू ले आम्ही त्याच्या हाता पाया पडून सांगा ते काहीच ऐकन झाले ते काम चालू ठेवतो म्हणाले आम्ही इथं का करू नको ते दुसरीकडे जाऊन करतो कर म्हणाले तुम्ही कोणाला बोलले राणा या अधिकारी राणा साहेबाला बोललो आम्ही ते म्हणले तीन दिवसाला तुमचं वाट करून देतो ते अजून यायलाच तयार नाही मग पुढची भूमिका काय असणार आता त्याला आमची स्वय अलीकडे पलीकडे जमीन आहे ते बी नाही तेनं ते, ते गवर्नमेंट आम्ही दा, जे काम आडीनं गेलोत आम्हाला जेवढा गोरमेंटनं रस्ता सोडलाय आम्हाला तेवढाच पाहिजे मात्र आम्हाला दुरुस्ती करून द्या तर त्यांनी त्याच्यात खड्डे करून सोडलेत लाईनचे पोल आहात आम्ही जाणार कसं तीन मीटरमध्ये दीड मीटर, मीटर पोल आला आहे दीड मीटरमधून जाणार कसं आम्ही आम्ही त्याला असं सांगाल समजू समजू ते काय काय तयार नाहीत ह्या गोष्टीला कमसकमच आम्हाला महिना झाला त्याला समजून सांगू आमच्या सोयाबीनच्या वळ्या आमचे कापसा वार राहात आता कसं करणार आणि त्याच्या कुंपनवाल चालू आहे इथं आम्ही यायला वैतागून गेलो फुकून घ्यायची येळ आली आम्हाला शेतकऱ्याला तसं करा हे येणं रस्ता बारा फुटाचा सो सोळ्या म्हणा आम्हाला त्याच्यातली सुविधा रस्त्याची काहीच करून दिलेली नाही खडे कोठं कोठं ठेमकुडे आणि त्याच्यामध्ये त्याचे दीड फूट याचा तीन फुटाचा पोल एक एक लाईटचा इकड्या तिकडे गेलेला आहे त्याच्यातून आम्ही जाच कसं एकून खडे करून ठेवले एका साईडनं एका साईडनं रस्ते पण हे करून टाकले खंबीर रवा सुरू केले त्यानं आम्ही शेतकऱ्यांना जायचं कसं ऐकलं रे माझी इथं शिवारामध्ये जमीन आहे गट नंबर चारशे एकतीस चारशे नंबर या ठिकाणी समृद्धी महामार्गाची जी कंपनी आहे तयार करणारी म मोंटो या कंपनीनं या ठिकाणी देवस्थानची जमीन लीसच्या नावावर घेऊन त्या ठिकाणी खोदकाम चालू केलं खोदकाम केल्यामुळं खोदकाम करत असताना आजूबाजूच्या रस्ते किंवा शेतकऱ्यांना जाण्या येण्याची वाट याचा कुठंही विचार न करता पूर्णपणे सगळ्यांच्या वाटा बंद करून टाकल्या व ही जे खोदकाम चालू आहे या खोदकाम करताना यासाठी आजूबाजूला आजूब आजूबा, कोणाचीही संमती किंवा कोणाची परवानगी किंवा कोणाला माहिती वगैरे काहीही दिलेली नाही त्या ठिकाणी होत असलेली ब्लास्टिंग खोदकाम यासाठी सगळ्या जणांना त्रास व्हायला लागला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी स्वतः या ठिकाणी एक जमिनीचा तुकडा खरेदी केला आहे आणि तोसुद्धा काम करत असताना त्याच्यावर ना पैमास आणला ना त्याच्यावर कुठं त्यांनी मोजणी करून घेतली ना बॉड बौर, बाउंड्री त्या ठिकाणी स्थापित केली प्रोटेक्शनसाठी कुठल्याही गोष्टीचं तार फिन्सिंग केलेली नाही आहे ढोरं वासरं आम्ही काम करणारे गडी या लोकांना त्या प्रोटेक्शन त्या ते, प्रोटेक्शनसाठी त्यांनी कुठलाही व्यवस्था केलेली नाही या सगळ्या गोष्टीमुळं या ठिकाणी होत असलेला सगळ्या शेतकऱ्यांना जे त्रास आहे ह्याच्यातून सगळ्या जणांचा एक फार म्हणजे मोठ्या प्रमाणात राग तयार व्हायला लागला आहे त्या रागापाई सगळ्या जणांनी स निवेदनं दिलीत आणि त्या निवेदनाचा सगळी प्रशासनानं आणखीन दखल घेतलेली नाही त्यासाठी तुम्ही कुणाकुणाची भेट घेतली कुणाला घराने मांडलं आम्ही माननीय एस डी एम साहेब यांच्याकडेही तक्रार केली व तहसीलदार यांच्याकडं माहिती अधिकाराखाली आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून आम्हाला या ठिकाणी आम्ही परमिशन देण्यात आलेली नाही असं आम्हाला पत्र देण्यात आलेलं आहे त्याचबरोबर त्या आम्ही आज, आज पालकमंत्री यांचीसुद्धा भेट घेतली आणि त्यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल त्यांच्याकडून मार्फत आम्हाला धमकी देण्यात येत आहे की तुम्ही शा शासकीय कामामध्ये अडथळा आणू नका आमचा शासकीय कामामध्ये कुठलाच अडथळा नाही आहे जी आम्हाला जी त्यांनी त्रास करून ठेवलाय त्यावर आम्हाला पर्याय म्हणून आम्ही त्यांना विचारले असता त्यांनी प्रशासनाला प्रशासनाकडे जावे असे आम्हाला उर्मट उत्तर दिलं जमीन या चारशे गटामध्ये मॉन्टे कार्लोने वैयक्तिक स्वतः इथं माझ्या लगतची जमीन पाच एकर खरेदी केलेली आहे अगदी धुऱ्याला खेटून त्यानं खोदकाम केल्यामुळं माझी जमीन अक्षरशः ढासळू ढासळू माझी व लगतच्या चारही दिशाचे जे त्याचे शेजारी शेतकरी आहेत त्याची जमीन हे आता मॉन्टे कार्लोच्या खदानीमध्ये ढासळू ढासळू पडायली तर याच्या संदर्भात आम्ही मॉन्टे कार्लोला विचारपूस केली तर ते सांगतात शेतीच्या जमिनीत तुम्ही खोदकाम का केलं आणि आम्हाला विश्वासात का घेतलं नाही मोजमा पैमास का आणला नाही असं विचारलं शेतकऱ्यांनी आणि आम्ही तर त्यावेळेस ते सांगतात की आम्हाला संबंधित ग्रामपंचायत कार्यालय तहसील कार्यालय यांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे मग तसं त्याच्याबरो हुकूम आम्ही शेतकऱ्यानं तिथं जाऊन विचारपूस केली असता ते सांगतात की आम्ही एन ओ सी दिली आम्ही एन ओ सी दिली आम्ही परवानगी दिली नाही त्याच्यानंतर मग ह्या संदर्भात आम्हाला हे करत असताना आता मी विधी क्षेत्रात काम करतो म्हणून मला आणखी एका गोष्टीची माहिती झाली की संबंधित खानपट्ट्याची कुठंही मंजुरी अद्याप या जागेची भेटलेली नाही काही माहिती आम्हाला बऱ्याचशा प्रयत्नानंतर थोडेसे तुटपुंजे कागदपत्र आमच्या हाताला लागलेली आहेत शक्यतोवर हे सगळे कागदपत्र वगैरे हे एक्सक्लुझिव्ह कामं चालतात तर त्याच्यामध्ये आम्हाला एवढं कळालं की एवढी जे खोदकाम तुम्हाला दिसत आहे सध्या याची कुठेही परवानगी नाही मोंटे गॉर्लो किंवा संबंधित कंपन्या तर मग हे खोदकाम झालं कसं हा या प्रश्ना संदर्भात माहिती काढत असताना आम्हाला एक प्रकरण लक्षात आलं एस डी एम साहेबाकडं की गट नंबर चारशे दोनमध्ये मध्ये खानपटा मंजुरीबाबतचं प्रकरण प्रलंबित आहे प्रकरण प्रलंबित असताना पन्नास फूट खोदलं कसं दुसरी गोष्ट आता आम्ही सुटो आम्हाला कुठली नोटीस पाठवली नाही आम्ही सुटो त्या प्रकरणामध्ये काही शेतकरी तिथं हजर झालो आणि आम्ही त्याला सांगितले की बा सदर बाबीची अगोदर चौकशी करा आणि त्याच्यासाठी तोपर्यंत स्थगिती देण्यात यावी याबाबतीत ही आम्ही विचारपूस केलेली आहे आणि दुसरा प्रश्न शेतकऱ्याच्या रस्त्याचा आहे आता एम एस आर डी सीच्या ड्राफ्ट मध्ये तीन मीटर रस्ता शेतकऱ्याला दोन्ही बाजूने देण्यासाठी देण्यात आलेला आहे साडेतीन मीटर साडेतीन मीटर।, मीटर रस्ता आता तुम्ही इथं पाहू शकता हा समृद्धीचा पोल दिसायला एम एस आरडीसी ने अक्वायर केलेली लँड आहे शेवटचा पोल आहे साहेब तिथपर्यंत खोदलेला आहे मला सांगा तुमच्या ड्राफ्ट मध्ये आमचा साडेतीन मीटर रस्ता खदानीत आम्ही शेतात काय पोहून जाणार का बरं याच्यात पोहून बी जातील पाणी असल्यावर पाणी नसल्यावर काय हेलिकॉप्टर न उडून जाणार आहेत का शेतकरी सगळ्या समस्या आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो साहेब झूम करून बघा शेतकऱ्याची पिकं सोयाबीन वगैरे कापलेले वळ्या घालून शेतामध्ये ठेवलेले आहेत तुम्ही झुमआउट करून बघू शकता त्याचे खळेपाळे नाहीत त्याची दिवाळी ह्या सगळ्या रडरडी मध्ये गेलेली आहे शेतकऱ्याची आता हे पिकं हातातोंडाला आलेले थोडेफार या पावसानं मारलेले पिकं हे नाही शेतात घरला कसे नाही साहेब रस्ता दाखवा शेतकऱ्याला रस्ता सोडलेला आहे ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याला अडचण आली त्या त्यावेळेस शेतकऱ्याने जाऊन विचारपूस केली आणि त्याला काम थांबवण्याची विनंती केली कुठं कुठं त्यांनी काम थांबवायला सुद्धा भाग पाडलं शेतकऱ्यांनी पण कुठल्याही था। कुठल्याही प्रकारे थांबवलं नाही मग म्हणजे त्याला काही जोर जबरदस्ती केली नाही पण अप्रत्यक्षरित्या आम्हाला माहिती नाही की त्यावेळेस अचानक पोलीस कुठून येतात आणि पोलीस शेतकऱ्याला दबावात घेऊन हे सांगतात की इथून बाजूला जा तुमची लढाई सिव्हिल मॅटर बर सिव्हिल मॅटर मध्ये पोलीस काय येतात मग मॅटर सिव्हिल आमच्यासाठी आहे शेतकऱ्यासाठी कंपनीसाठी का नाही आमची ऍक्ट ही गुन्हा आहे आय पी नुसार आणि शेतकऱ्याची कृती ही सिव्हिल त्याच्यासाठी सिव्हिल रेमेडी आहे बरं दुसरी गोष्ट मग हीच विचारपूस एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला ज्यावेळेस आम्ही करतो की साहेब सदरचा रस्ता तुम्ही उकरून काढायला आम्हाला पर्यायी रस्ता सुद्धा दिला नाही तर त्यावेळेस ते सांगतात की आम्ही फक्त एम ए मॉन्टे कार्लो कंपनीला उत्तरदायी आहे तुम्हाला शेतकऱ्याला नाही तुम्हाला जिथं कुठं जायचंय ज्या कोणत्या ऑथॉरिटीकडे जायचंय तिथं तुम्ही जाऊन स्वतःसाठी न्याय मिळवा आमचे फार वरपर्यंत संबंध आहेत आम्ही कुठल्याही प्रकारे काम रोखणार नाही अशी दंडेलीची आणि रगेलीची भाषा संबंधित मॉन्टे कार्लो कंपनीची शेतकऱ्याला प्रत्येकाला अनुभवायला भेटलेली पूर्णाहून सुशील गायकवाड सह नितीन बनसोडे एकमत डिजिटल पूर्णा परभणी थँक्स फॉर वॉचिंग एक मॅथ